माजी नगरसेवक बाबा मिस्त्रि यांनी काढली नई जिंदगी परिसरात पदयात्रा, नागरिकांशी साधला संवाद. रुग्णसेवक तथा माजी नगरसेवक बाबा मिस्त्रि हे यंदा सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. ते आपल्या प्रचारार्थ प्रभाग भेट आणि मतदार भेट अभियान आज मंगळवार रोजी राबवले. या दरम्यान ते बसवेश्वर, विजय, भीमाशंकर, चंद्रकला, शिवगंगा नगर यासह अन्य नागरी वसाहतीत प्रचार करत थेट मतदारांशी संवाद साधले. बाबा मिस्त्रि यांच्या समवेत अझर जहागीरदार, मोहम्मद पटेल, खलील हिरोली, चांद पठाण, सद्दाम साती, शौकत बांगी, शमशुद्दीन मुजावर, युनुस शेख यांच्यासह आदी उपस्थित होते. या दरम्यान ते मतदारांशी थेट संवाद साधत विविध प्रश्नांवर सुद्धा चर्चा करत आहेत.
251 दक्षिण सोलापुरामध्ये अतिशय जोरामध्ये प्रचार आमचा चालू आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा आमचं चिन्ह आहे बॅट. या बॅटच्या नावाने आम्ही इथं मतं मागतो, बच्चू कडूच्या नावाने मतं मागतो, आमच्या विकासाच्या कामाने मतं मागतो. जे आम्ही कार्य केलं आतापर्यंत दक्षिण सोलापुरामध्ये ते कार्य समोर ठेवून आम्ही मतं मागतो. यासाठी लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक समाजामध्ये लोक म्हणतात तुम्ही येऊ नका, आम्ही तुम्हाला मतदान टाकतो. यासाठी आता हे परिस्थिती अशी आहे की लोकांनी निवडणूक हातात घेतली असं वाटायला मला. ते म्हणजे अजिबात येऊ नका, आम्ही मतदान करतो, आम्ही ऑनलाईन या हे काढलेले स्लिप अजून स्वतः जाऊन मतदान करतो. लोकांचं असं म्हणतं. तरी पण आमचं काम आहे प्रत्येक घरोघरी जायचं, घरोघरी सांगायला आम्ही प्रत्येक धर्माला चांगला मला पाठिंबा मिळत आहे. यासाठी मी विनंती करतो की मतदारांना की आज आपल्यासमोर जे उमेदवार आहेत सगळे उद्योगपती आहेत, सगळे बिझनेसमॅन आहेत, कोणीही समाजकार्य करणारा व्यक्ती नाही. यासाठी लोकांनी पसंती समाजकार्याला करत. दक्षिण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे की आनंदराव देवकते साहेबांना उदाहरणं घ्या तुम्ही, की आज तळी तापड्याच्या कार्यकर्त्यांना ते मदत करतात, तसंच काम माझं आहे. यासाठी मी तेच कार्य समोर ठेवून लोकांना मतं मागतो. आज माझा मोहम्मद आहे, आमचा आझाद जागीरदार आहे, खलील हिरोली आहे, किशोर गायकवाड आहे, सद्दाम आहे, सर्व लोक मला इथं सपोर्ट करतात. अजून जागोजागी मला मंडळाने सुद्धा मदत करतात. प्रत्येक ग्रुप मला मदत करायला की तुम्ही अजिबात तुमचा पैसा नको, तुमचा चहा नको, आम्ही तुम्हाला मतदान करणार म्हणून विजय निश्चित आहे असं मला वाटायला आहे. यासाठी नागरिकांचा एवढा चांगला प्रसाद आहे की माणसाने जे कार्य करताय त्या कार्यावर, जे कार्य करताय त्या कार्यावरच आज माझा एवढा मोठा मला प्रसाद मिळतोय. यासाठी मी दक्षिण सोलापूर जनतेचा मनापासून अभिनंदन करतो.